नमस्कार, आज आपण फरसाणपासून भजे बनवणार आहोत. फरसाणला एक पहिलीच एक टेस्ट असते, ती पण खूप छान टेस्ट असते आणि ह्या टेस्टमुळं आपण ह्याचे जर भजे बनवले तर ही टेस्ट जी आहे ती डबल होते आणि भजे खूपच चवदार होतात आणि जाळीदार होतात. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. आता आपण ह्याला काय करूया, मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून ह्याचा ना पावडर बनवून घेऊयात बारीक. हे बघा, अशी पावडर बनवून घेतलेली आहे फरसाणची. हे बघा, फरसाणची आपण पावडर बनवून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये बघा आता आपण मसाला काय घालणार आहोत, हिरवा मसाला, हिरवी मिरची घेतली, कढीपत्त्याची पाने, अद्रक, लसूण आणि अख्खे धने. ह्या मिक्सरमध्ये आपण ह्याला पुन्हा बारीक करून घेणार आहोत. आपण फरसाणची जी पावडर केली त्याच्यामध्ये जे वाटण आपण वाटून घेतलेले हिरवं वाटण त्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. आता त्याच्यामध्ये कांदा घालणार आहोत बारीक चिरलेला, बारीक चिरलेली कोथिंबीर, धना पावडर, अर्धा चमचा हिंग, एक चमचा लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ, पण मीठ कमीच घालायचं आहे कारण फरसाणमध्ये अगोदरच मीठ असतं. एक चमचा जिरे, एक छोटा चमचा ओवा, कॉर्नफ्लॉवर टाकत आहे एक चमचा. कॉर्नफ्लॉवरने ना खूपच कुरकुरीत असे भजे होतात. दोन चमचे तांदळाचं पीठ, हे सगळे मिक्स करून घेऊयात. आपण बेसन पीठ नाही घातलेलं कारण फरसाण हे बेसनातच बनवलेलं असतं, त्याच्यामुळे ह्याला अगोदर आहे ना कोरडंच मिक्स करून घ्यायचं आपल्याला, म्हणजे समजतं आपल्याला, कारण फरसाण वाटल्यानंतर त्याला एक पाणी सुटते एक प्रकारचं, थोडंसं पातळ होतं फरसाण, त्याच्यामुळे ना अगोदर असं कोरडंच मळून घ्यायचं आणि मग पाणी घालायचं, नाहीतर काय ना पूर्ण पातळ होईल आपलं. हे बघा, इतपत असं पातळ ठेवलेलं आहे बघा मी, असं गोळा प-, पडत नाही बघा, असं घट्ट थोडासा असं एवढं पातळ करून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपण या तेलामध्ये भजे सोडून घेणार आहोत. हे बघा, भजे सोडून झालेले आहेत. भजे सोडून झाले ना हलवायचं नाही यांना, थोडा वेळ थांबायचं, हे बुडबुडे कमी झाले की मग पलटी करायचं. आता आपण यांना पलटी करून घेऊयात. हे बघा, हे तळून झालेले आहेत. आता आपण यांना बाहेर काढूयात तेलाच्या. हे बघा किती छान भज्यांना कलर आला आहे, किती मस्त बघा दिसत आहेत. आता आपण त्यांना काढून घेऊयात. बघा किती छान कलर आलेला आहे आणि किती मस्त, चवीला पण फार छान लागतात. हे बघा फरसाणचे किती छान असे जाळीदार भजी बघा आपले तयार झाले आहेत आणि चवीला खूपच छान आणि खूपच करून करून राहतात. रेसिपी तुम्ही नक्की घरी ट्राय करा. बघा तुम्हाला एक मी खोलून दाखवत आहे, बघा आवाज पण बघा, हे बघा किती छान. चला तर मग चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनचं बटनही दाबा. चला तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.